12 महिन्यात पवित्र श्रावण मास, पवित्र श्रावण मास, पवित्र श्रावण मास. मनोभावे करते मी महादेवाचा उपवास, महादेवाचा उपवास, महादेवाचा उपवास. असा पहिला सोमवार मीत करीन निरहार, करीन निरहार, मीत करीन निरहार. महादेवाच्या पिंडीला वाहीन दया दुधाची धार, दया दुधाची धार, वाहीन दया दुधाची धार. असा दुसरा सोमवार मीत जाईन महादेवाला, जाईन महादेवाला, मीत जाईन महादेवाला. तिळा तांदळाची शिवा मुठ वाहीन पिंडीला, वाहीन पिंडीला, शिवा मुठ वाहीन पिंडीला. असा तिसरा सोमवार मीत करीन आनंदानी, करीन आनंदान, मीत करीन आनंदान. महादेवाच्या पिंडीला वाहीन बेलपान, वाहीन बेलपान, वाहीन बेलपान. असा चौथा सोमवार मीत करीन भक्ती भावाने, करीन भक्ती भावाने, मीत करीन भक्ती भावाने. सुख भरील संसारी माझ्या शंभू महादेवाने, शंभू महादेवाने, माझ्या शंभू महादेवाने. असे श्रावणी सोमवार मीत करीन जन्मभर, करीन जन्मभर, मीत करीन जन्मभर. सुखी राहू दे देवा माझा कुंकवाचा भरतार, कुंकवाचा भरतार, माझा कुंकवाचा भरतार. असे श्रावणी सोमवार काय सांगावी महती, सांगावी महती, काय सांगावी महती. मनोभावे करी जो त्याला पावत उमापती, पावल उमापती, त्याला पावल उमापती. असे श्रावणी सोमवार त्याची काय सांगावी महती, सांगावी महती, काय सांगावी महती. मनोभावे करील जो त्याला पावल उमापती, पावल उमापती, त्याला पावल उमापती, पावल उमापती, त्याला पावल उमापती.